शंभर दिवस शेळी म्हणून जगण्यापेक्षा एक दिवस वाघ म्हणून जगा, ही म्हण तुम्ही ऐकली असेलच. बिबट्या हे नाव जरी ऐकलं तरीही अंगाचा थरकाप उडतोय. पण कर्नाटकच्या चडचणमध्ये बिबट्याच्या रोजच्या दहशतीला वैतागून एका गावाने जे पाऊल उचललेलं आहे त्याला धाडसच म्हणावं लागेल. यावरून बऱ्याच टीका सुद्धा होतात. पाहुयात यावरचा हा रिपोर्ट.
बघतोस काय रागानं, बिबट्या आपल्या हातानं पकडलाय वाघानं. आणि हे वाघ आहेत कर्नाटकातल्या चडचण तालुक्यातले शेतकरी. त्याचं झालं असं की गेल्या काही दिवसांपासून चडचणमध्ये बिबट्याचा वावर होता. त्याने जनावरांवर हल्ले केले, लोकांवर हल्ले केले, वन विभागालाही बिबट्या जेरबंद करता येईना. आणि अखेर एका द्राक्षाच्या बागेत बिबट्यानं आसरा घेतल्याचं शेतकऱ्यांना कळलं आणि मग शेतकऱ्यांनी स्वतःहूनच बिबट्याला जेरबंद करण्याचं ठरवलं. काही तासांच्या लपंडावानंतर अखेर बिबट्या जाळ्यात आला आणि त्याला शेतकऱ्यांनी वनविभागाच्या हवाली केलं. बिबट्या जाळ्यात आला आणि गावकऱ्यांनी कॉलर ताठ केली, कौतुक होऊ लागलं. पण प्राणीप्रेमींनी मात्र असे प्रकार धोकादायक असल्याचं मत व्यक्त केलंय.
खरं तर ही घटना कौतुकास्पद मानली जात आहे, परंतु हुल्लडबाजी पोरांनी जे काही हे कृत्य केलेलं आहे ते प्राणी क्लेश कायद्यानुसार चुकीचं ठरतंय, गुन्हा ठरतंय. त्यामुळं अशा लोकांवरती गुन्हा दाखल करण्याची मागणीसुद्धा आम्ही कर्नाटकाच्या पी सी सी एफ अर्थातच तिथले जे मुख्य वनसंरक्षक अधिकारी आहेत बेंगलोरमध्ये, त्यांच्याकडे आम्ही तक्रार देखील ऑलरेडी दाखल केलेली आहे, त्याची प्रोसेस सुरू आहे. खरं तर अशा पद्धतीने बिबट्या पकडणे हे चुकीचं आहे. वन विभागाचं काम आहे बिबट्या पकडणे.
सोलापूर जिल्ह्यात बिबट्याच्या हल्ल्यात आतापर्यंत तीन वर्षात चार जणांचा मृत्यू झालाय, अठरा जण जखमी झाले आहेत, तीनशे अठ्ठावीस पाळीव जनावरांची शिकार झाली आहे.
असे प्रकार का वाढतायत याबाबत विचार करणं, विचारमंथन होणं गरजेचं आहे. आता महाराष्ट्राचा विचार करता छत्तीस जिल्ह्यांमध्ये एकही महाराष्ट्राचा जिल्हा असा नाही की तिथे बिबट्याचा प्रादुर्भाव नाही आणि जवळपास साडेतीनशे तालुके आहेत, त्यापैकी सुमार दोनशे एक प्लस तालुक्यांमध्ये आता बिबट्यांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. हे संख्या असं वाढत झालेली आहे, एकही तालुका राहणार नाही, एकही गाव राहणार नाही. हे प्रत्येक बिबट्या जो आला आहे तो गावाच्या वेशीपर्यंत आला आहे. बिबट्या वेशीपर्यंत आला आहे का? तसं नाही, तर गावकरी बिबट्याच्या हद्दीपर्यंत जातोय आपण. म्हणजे आपलं जे वा वाढतं शहरीकरण जे आहे त्यामुळे आपण त्या बिबट्याच्या हद्दीपर्यंत जातो आहेत.
वाढत्या लोकसंख्येमुळे वन्य प्राण्यांचा अधिवास रोडावत चाललाय. अशावेळी माणूस आणि वन्य प्राणी आमने सामने येण्याचे प्रसंग वाढणारच. पण म्हणून बिबट्याचा स्वतःच बंदोबस्त करणं हेही योग्य नाही. दुसरीकडे लोकांना असं पाऊल का उचलावं लागलं याचाही विचार वनविभागानं करावा. Saurabh Waghmare, N D T V Marathi, Solapur.